नमस्कार, प्रहार Bulletin मध्ये आपलं स्वागत. पाहूयात दिवसभरातील ठळक घडामोडी. भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीच्या ऐतिहासिक लाल किल्ल्यावरून राष्ट्रध्वज फडकावला. यावेळी 21 तोफांची सलामी देण्यात आली. तर या सोहळ्यात 6000हून अधिक पाहुण्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. यानंतर देशाला संबोधित करताना देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या स्वातंत्र्यवीरांची आठवण देखील मोदींनी केली आणि लोकांना प्रेरणा देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, आपण 40 कोटी होतो तेव्हा महासत्तेला हरवलं होतं, आज तर आपण 140 कोटी आहोत. पाहूयात यावेळी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर स्वातंत्र्य दिन साजरा करताना पंतप्रधान मोदी नेमकं काय म्हणाले.
मेरे प्यारे देशवासियों, हमारे संविधान को 75 वर्ष हो रहे हैं. भारत के संविधान के 75 वर्ष की यात्रा देश को एक बनाना, देश को श्रेष्ठ बनाने में बहुत बड़ी भूमिका रही है. भारत के लोकतंत्र को मजबूती देने में हमारे देश के संविधान की बहुत बड़ी भूमिका रही. हमारे देश के दलित, पीड़ित, शोषित, वंचित को सुरक्षा देने का बहुत बड़ा काम हमारे संविधान ने किया. अब जब संविधान के 75 वर्ष हम मनाने जा रहे हैं, तब हम देशवासियों ने संविधान में निर्दिष्ट कर्तव्य के भाव पर बल देना बहुत जरूरी है.
इंग्रजांच्या गुलामगिरीच्या तावडीतून देशाला आजच्याच दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं होतं. आज या स्वातंत्र्याला 77 वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून संपूर्ण देश देशभक्तीच्या रंगात ओसंडून वाहत आहे. अशातच गुगलनेही डूडलच्या माध्यमातून 78व्या स्वातंत्र्य दिनाचे सेलिब्रेशन केलं आहे. गुगल दरवर्षी डूडलच्या माध्यमातून स्वातंत्र्य दिवस खास बनवत असतो. जाणून घेऊया यावेळेस गुगलची डूडल थीम काय आहे आणि हे कोणी बनवलंय. तर 15 ऑगस्ट 2024चं गुगल डूडल रवींद्र जावेरी यांनी बनवलंय. 2024च्या स्वातंत्र्यदिनी गुगल डूडलची थीम ही आर्किटेक्चर ठेवण्यात आली असून याच्या मदतीने देशातील विविध संस्कृतींना एकाच धाग्यात गुंफलं आहे. यात विविध स्ट्रक्चर्स दाखवण्यात आली आहेत. भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रालयाच्या आवारात ध्वजारोहण करत जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. देशप्रेमाची ज्योत सर्वांनी आपल्या हृदयात कायम ठेवली पाहिजे. देशातील प्रत्येक घटकाचा विकास हीच आपली जबाबदारी आहे. या जबाबदारीचं स्मरण करून देणारा हा आजचा दिवस, त्यामुळे आजच्या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेत एकट्या महाराष्ट्राचा वाटा 14% असल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. उद्योग सेवा क्षेत्रात महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर असून 2 वर्षात विक्रमी परकीय गुंतवणूक झाली आहे. तसंच स्वच्छतेमध्येही महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर असून गेल्या 2 वर्षात राज्यात मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू झाली आहेत. सुमारे 10 लाख कोटींची पायाभूत सुविधांची कामे दिवसरात्र सुरू आहेत, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वर्षा या शासकीय निवासस्थानी ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस पथकाने राष्ट्रध्वजास राष्ट्रीय सलामी दिली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तमाम जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर घरोघरी तिरंगा अभियानालाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधला. पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
तमाम देशवासियांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा, मनापासून सगळ्यांचं अभिनंदन. आणि हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, ज्या स्वातंत्र्यवीरांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, या सर्व देशभक्त आणि स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो आणि सर्व जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
पद्मशाली पंच कमिटी पुणे यांच्या वतीनं श्री क्षेत्र आळंदी देवाची येथे नूतन पद्मशाली समाज धर्मशाळेच्या उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी आमदार दिलीप मोहिते पाटील, रवींद्र धंगेकर, माजी आमदार बापू पठारे, पद्मशाली पंच कमिटीचे विश्वस्त रवींद्र महादेव रच्चा, पद्मशाली पंच कमिटीचे सरपंच वसंत यमुल, पंच कमिटीचे सदस्य आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री पवार यांनी राज्यातील सर्व घटकातील नागरिकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने या अर्थसंकल्पात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याचं सांगितलं. तसंच समाजातील सर्व घटकांसाठी सरकार कोणकोणत्या योजना राबवत आहे याबद्दल माहिती देखील दिली. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.